7849 गोरगरीब सिडको सोडतधारकांचे घरांचे स्वप्न आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नांमुळे आता साकार होणार आहे. या 7849 सिडको सोडतधारकांना जे घर सिडकोने 35 लाख रुपयात द्यायचं कबूल केलं होतं, ते राजसाहेबांमुळे आता 27 लाखात फक्त मिळणार आहे. थोड्याच वेळापूर्वी याची घोषणा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केली. तसं प्रसिद्धीपत्रक सिडकोने काढले. मी गेली 6 महिने नवी मुंबई मनसेच्या या लढ्याला यश आल्याचं आता दिसतंय. 6,07,849 असे गोरगरिबांचे 480 कोटी रुपये आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी मनसेमुळे वाचलेले. मनसे नवी मुंबईने या सगळ्या लढ्यात निवेदनं देण्यापासून ते या विषयावर मोर्चा काढण्यापासून ते आदरणीय राजसाहेबांना आर्त हाक दिल्यानंतर राजसाहेब ठाकरे या विषयासाठी सगळ्या सिडको सोडतधारकांना भेटायला नवी मुंबईत आले. आदरणीय राजसाहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली, एकदा नव्हे तर दोनदा या विषयासाठी भेट घेतली आणि आज या लढ्याला अभूतपूर्व यश आल्याचं मी इथे जाहीर करतोय. मी मुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो, राजसाहेबांचे आभार मानतोय आणि या सगळ्या सिडको सोडतधारकांचे ज्यांनी या लढ्यात सहभाग घेतला. हा नुसतं 7849 नव्हे तर यांच्या घरात असलेली सभासद संख्या पाहता हा कमीत कमी 30 ते 35 हजार लोकांचा प्रश्न आज राजसाहेबांच्या प्रयत्नांमुळे आपल्याला साकार झाल्याचं दिसतंय. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. ही प्रचंड प्रचंड आनंदाची बातमी आहे आणि मनसे नवी मुंबईने आत्तापर्यंत केलेल्या सातत्यामुळे, कामामुळे, राजसाहेबांमुळे आणि मुख्यमंत्र्यांमुळे आज या लढ्याला, ह्या गोरगरीब मराठी कुटुंबाला आज आपलं घराचं हक्काचं स्वप्न साकार होताना दिसतंय.